शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष संलग्न उपभोक्ता जागरूकता संघ रजी मुंबई. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व धर्मवीर माननीय श्री आनंद दिघे यांच्या विचारांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार शिवसेना ग्राहक निवारण कक्ष महाराष्ट्र अध्यक्ष उपनेते ॲड. अरुण जगताप साहेब यांच्या आदेशानुसार कक्षाचे चिटणीस श्री अनिल पुरंदरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई उत्तर पश्चिम विधानसभामध्ये मेळावा आयोजित करण्याबाबत दिनांक 11 नोव्हेंबर 2025 मंगळवारी मालाड जनसंपर्क कार्यालयात बैठक घेण्यात आले. या बैठकीत उपस्थित पदाधिकारी श्री बाबूलाल शर्मा, श्री अर्जुन पाटकर कार्यकारिणी सदस्य, श्री भावेश भानुशाली उपकार्यालय प्रमुख, श्री योगेश कुडतडकर, श्री ओमकार वैद्य, श्री लक्ष्मण देशमुख, श्री जितेंद्र सुर्वे, श्री अमित कदम, श्री गिरी, सौ गीता वानिया. बैठकीत उपस्थित मुख्य पदाधिकाऱ्यांनी एकमताने असा ठराव केला की एक समिती स्थापन करण्यात यावी. या समितीने मुंबईतील विधानसभावार सर्व विधानसभा प्रमुखांसोबत बैठका घेऊन आगामी बैठकांची तयारी करावी. या आगामी बैठकांमध्ये 700 ते 800 पदाधिकारी उपस्थित राहतील अशी व्यवस्था निर्माण करण्याची जबाबदारी सदर समितीकडे सोपवण्यात आली आहे. तसेच या समितीने आपला अहवाल अध्यक्ष साहेबांकडे सुपूर्द करणे आवश्यक आहे. हा ठराव सर्वांच्या सहमतीने निश्चित करण्यात आला आहे. समितीवर निवडलेल्या सर्व सदस्यांची नावे खालीलप्रमाणे आहेत: श्री बाबूलाल शर्मा, श्री अर्जुन पाटकर, श्री योगेश कुडतरकर, श्री ओमकार वैद्य, श्री नारायण कुलकर्णी, श्री लक्ष्मण देशमुख, श्री भावेश भानुशाली, श्री अमित कदम.